इस्लामपूर येथे डिजिटल लोन प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र, विनायक स्वयंरोजगार सेवा संस्था, मसुचीवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने डिजिटल लोन विषयक प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन माजी आमदार व शिक्षक नेते भगवानराव साळुंखे, श्रीमती राणीताई गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, श्री समर्थ फाउंडेशन, कोल्हापूर, तसेच प्रकल्प अधिकारी किरण बनसोडे, जिल्हा उद्योग व व्यापार केंद्र, सांगली यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भगवानराव साळुंखे यांनी संबोधित करताना सांगितले की, अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्थेचा हा उपक्रम ग्रामीण भागातील युवक युवतींसाठी खूपच उपयुक्त आहे. तालुक्यातील लहान मोठ्या व्यावसायिकांनी याचा लाभ घ्यावा. मी उद्योगमंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे या उपक्रमासाठी पाठपुरावा करणार आहे. अधिकारी किरण बनसोडे यांनी विविध शासकीय योजना, व्यवसाय प्रकार व अनुदानाबाबत माहिती दिली. प्रशिक्षक जय निंबाळकर यांनी डिजिटल लोन प्रक्रिया आणि ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी काळजी कशी घ्यावी याविषयी मार्गदर्शन केले. प्रशिक्षणादरम्यान अर्ज प्रत्यक्ष भरून घेण्यात आले. श्रीनिवास गायकवाड, जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटना यांनी सांगितले की, अष्टविनायक श्रमिक ग्रुपच्या 30व्या वर्धापन दिनानिमित्त 200 गावांतील 3000 बेरोजगारांना प्रशिक्षण देण्याचा संकल्प करण्यात आला आहे. कार्यक्रमात डी. टी. सावंत, अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघटना, प्रियांका कांबळे व विद्यागिरी गोसावी, जिल्हा उद्योजकता विकास केंद्र, सागर चव्हाण, असंघटित कामगार संघटना अध्यक्ष सुनील घेवडे, वैभव कदम, वेगवान शिंदे, संदीप माने, अमोल माने, संदीप पवार यांच्यासह वाळवा, शिराळा, पलूस, कडेगाव.